नमस्कार, मी आहे डॉक्टर बागवान. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर सौरभ गांधी, रिनॉन कार्डिओलॉजिस्ट, हृदयरोग तज्ज्ञ. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आज आपण हृदयरोगावर चर्चा करणार आहे. म्हणजे हृदयरोगावर काय करायचं, कसे होतात, या गोष्टीवर आज चर्चा करणार आहे. तर पहिला सर क्वेश्चन आहे माझा की अं, शरीरात हृदयाचं काम काय असतं सर?
नक्कीच. तर आपण बेसिकली बघायला गेलं तर हृदय हे शरीरात पंपचं काम करतं. म्हणजे जसं एखादा पंप पाणी पुढं नेतो, तसं हृदय हे शरीरातलं रक्त हे पूर्ण शरीराला सप्लाय करण्याचं काम करतं. आता त्याच्यात दोन भाग असतात, एक म्हणजे हृदयाचा उजवा कप्पा, दुसरा म्हणजे हृदयाचा डावा कप्पा. तर हृदयाचा उजवा कप्पा काय करतो की हृदयाचं ब्लड हे हृदयापासून फुफ्फुसाकडून नेण्याचं काम करतं. जे आपल्या शरीरातलं अशुद्ध रक्त असतं ते पूर्ण शरीराकडनं हृदयाच्या उजव्या भागाकडे येतं आणि ते हृदयाचा उजवा भाग म्हणजे त्याचा खालचा कप्पा पंप करून फुफ्फुसाकडे नेतो. फुफ्फुसात ते रक्त शुद्ध होतं, ते हृदयाच्या डाव्या बाजूला येतं आणि डाव्या बाजूचा खालचा कप्पा आहे ते पंप करून ते शुद्ध रक्त पूर्ण शरीराला सप्लाय करण्याचं काम करतं.
ओके, म्हणजे की पंपसारखं पूर्ण शरीराला म्हणजे
थोडक्यात हृदय हे शरीराचं एक पंप आहे की जे पूर्ण शरीराला हृदय शुद्ध रक्त हे पुरवण्याचं काम करतं.
पुरवण्याचं काम करतं. ओके सर, आता व्यक्तीला सर असं हृदयविकार का होतो?
हृदयविकाराचे आता मेन कारण बघायला गेले तर हृदयविकारामध्ये दोन भाग येतात. एक म्हणजे जे जन्मतः हृदयविकार झालेले असतात की जे आपण म्हणतो की जन्मापासूनच आहेत. त्याच्यामध्ये आपण कॉमन भाषेत म्हणायला गेलं तर हृदयाच्या मध्ये होल आहे असं आपण कॉमनली ऐकतो.
हां
तर ते आजार त्याला ॲज सच काही कारण नसतं, जे आपलं कंजेनायटल म्हणतो किंवा हृदयाच्या जडणघडणीमध्ये जे प्रॉब्लेम येतात त्याच्यामुळे ते होतं. आणि दुसरा भाग आला की जे वयाच्या चाळीस किंवा तीस चाळीस वर्षानंतर होणारे आजार, म्हणजे जे आपण हृदयाचे ब्लॉक्स म्हणतो की हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉक्स किंवा हार्ट अटॅक किंवा इतर हृदयाचे आजार असतील, जसं की हृदय फेल होणे किंवा हृदयाचं पंपिंग कमी होणे. हे आजार होण्याचं मुख्य कारण म्हणजे त्याचे दोन भाग आपण करतो. एक म्हणजे modifiable, non modifiable. Non modifiable म्हणजे आपण जे मॉडिफाय करू शकत नाही. एक म्हणजे वय, ते आपण मॉडिफाय नाही करू शकत. जसं जसं वय वाढतं तसं तसं या आजार होण्याचा धोका वाढतो. दुसरं म्हणजे पुरुषांमध्ये हे प्रमाण स्त्रियांपेक्षा जास्त असतं. तिसरं म्हणजे आपण रेशियल जे आपण म्हणतो की आपण इंडियन आहे किंवा एशियन पॉप्युलेशनमध्ये हे प्रमाण वेस्टर्न पॉप्युलेशनपेक्षा जास्त असतं. चौथं जे आहे की फॅमिली हिस्ट्री, म्हणजे एखाद्याच्या फॅमिलीमध्ये जर हे हृदयविकार कॉमनली असतील जे जे ब्लड रिलेशनमध्ये, तर हे त्यांच्या मुलांमध्ये किंवा जे होण्याचे चान्सेस सुद्धा जास्त असतात. तर हे झाले नॉन मॉडिफायबल रिस्क फॅक्टर्स. म्हणजे मॉडिफायबल असतात ते की वजन म्हणजे ओबेसिटी हे एक रिस्क फॅक्टर आहे, हायपरटेन्शन म्हणजे ब्लड प्रेशर जास्त असणं हे एक रिस्क फॅक्टर आहे, डायबिटीस हा एक महत्त्वाचा रिस्क फॅक्टर आहे. त्यानंतर स्थूलपणा किंवा आपण जे म्हणतो की सिडेंटरी लाईफस्टाईल, एका जागी बसून बराच वेळ काम करणं. आता पूर् हां, जे पूर्वीच्या काही लोकांचं काम कष्टाचं होतं, आजकाल लोकांचं काम बैठं झालेलं आहे.
लेझिनेस सारखं.
जास्त ऐंशी टक्के लोक आता बैठंच काम करतात. तर या सगळ्या गोष्टींचा हृदयविकाराशी डायरेक्ट संबंध आहे किंवा हे सगळे आपण हृदयविकाराला रिस्क फॅक्टर असं म्हणतो.
ठीक आहे सर. मग आता एक कॉमनली हृदयाचा प्रॉब्लेम येतो, आता मी जी पी करतो बघतो की ब्लड प्रेशर जे होतं म्हणजे बीपीचा त्रास चालू होतो, तर सर हा जरी आपण रेकमेंड केलं तर ती गोळी वे वेळेवर घेतली जात नाही किंवा त्यांच्याकडून टाळमटाळ होती गोळी खाण्याची, तर त्याचा काय दुष्परिणाम होतो बीपीचा?
बरोबर. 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 हम्म. आता असं आहे की सर्वात प्रथम जेव्हा रुग्णाला आपण तपासतो आणि सांगतो की तुम्हाला बीपीचा त्रास आहे, की तुमचा बीपी वाढलेला आहे, तर सर्वात प्रथम लोक रुग्णाला ते एक ॲक्सेप्टन्स तेवढा नसतो की मला बीपी कसं काय होऊ शकतं, किंवा मी मला सगळ्यात पहिला त्यांचा प्रश्न असतो की मला ही गोळी कायमस्वरूपी चालू ठेवायला लागेल का.
हो,
तर याच्यात काय आहे की दोन भाग असतात. एक म्हणजे तात्पुरता वाढलेला बीपी किंवा व्हाईट कोट हायपरटेन्शन, जे आपण म्हणतो की एखाद्याला क्लिनिकमध्ये आलं की बीपी वाढतो आणि घरी नॉर्मल ॲक्टिव्हिटी चालू असताना बीपी नॉर्मल असतो, तर तशा लोकांमध्ये गोळी चालू करण्याची गरज नसते. पण ज्यांच्यामध्ये ॲक्च्युली बीपी जास्त राहते घरी क्लिनिकमध्ये किंवा एकदम जास्त प्रमाणात टू हंड्रेड वन एटीच्या पुढं राहते, जे आपण हायपरटेन्शनचे क्लास थ्री म्हणतो, तर त्या लोकांमध्ये बीपीची गोळी कंटिन्यू चालू होण्याची नव्याण्णव टक्के गरज लागते. एक टक्का लोकांमध्ये जर त्याचे काही रिस्क फॅक्टर कमी झाले की त्याचे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, रेग्युलर एक्सरसाइज, वजन कमी करून त्या गोळीचा डोस कमी सुद्धा होऊ शकतो. पण नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांमध्ये ही गोळी आयुष्यभर बीपीची ही चालू राहते. आणि एखादी आता तुमचा प्रश्न की एखाद्या वेळेस गोळी चुकली, तर एखादी गोळी चुकली तर जास्त काही पडक फरक पडत नाही. तर आम्ही पण सांगतो की बऱ्याच वेळेला लोकांच्या सकाळी लक्षात राहत नाही, तर अशा वेळेला जेव्हा लक्षात येईल तेव्हा ती गोळी घेऊन टाका.
ओके,
दुपारी लक्षात आलं, संध्याकाळी लक्षात आलं तर ती गोळी घेऊन टाका. पण हां, तर जर ते गोळी रुग्णाने बंद केली तर दोन तीन दिवसानंतर त्याचा इफेक्ट संपतो आणि त्यानंतर पुन्हा बीपी वाढू लागतं. आणि मग त्या आधीच्या गोळी घेतल्याचा काही फरकच किंवा काही उपयोग होणारच नाही. कारण शेवटी आपल्याला काय महत्त्वाचं असतं, गोळी चालू असू दे की नसू दे, आपल्याला बीपी कंट्रोल राहणं महत्त्वाचं आहे. कारण बीपी किंवा हायपरटेन्शनचे दुष्परिणाम हे आपल्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांवर, मेंदूच्या रक्तवाहिन्यांवर हे होत असतात. त्यामुळं बीपीची गोळी चुकून एखाद्या वेळेस चुकली तर ती तुम्ही लगेच जेव्हा लक्षात येईल तेव्हा घ्या, पण स्वतःहून मुद्दामहून डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ती गोळी बंद करू नका.
बंद नाही करायला पाहिजे. नाही सर, आज काय होतं सर, आता मी जी पीला बघतो ना की गोळी बंद करतात डायरेक्ट, ब्लड थिनर सुद्धा म्हणजे रक्त पातळ होण्याच्या गोळ्या सुद्धा बंद केल्या जातात, तर त्याचा दुष्परिणाम असा होतो की हृदयाला आणि मेंदूला ताण येतो.
बरोबर, बरोबर बरोबर ताण येतो. तर काय तेच हा आमचा सल्ला राहील की कुणीही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय ह्या ज्या हृदयाच्या बीपीच्या असू देत, रक्तपात होण्याच्या असू देत, कुठल्याही गोळ्या स्वतःहून बंद करू नयेत.
ठीक आहे. आता एक सगळ्यात कॉमन क्वेश्चन असतो सर की अटॅक आला म्हणजे सहज छातीत जरी दुखायला लागलं तर फोन येतो आम्हाला की सर मला अटॅक आला.
बरं. हो हो बरोबर
म्हणजे अटॅक येणं म्हणजे काय असतं?
बरोबर बरोबर. आता याच्यात असं आहे की प्रत्येक छातीचं दुखणं हा काय अटॅक नसतो.
ओके,
तर आणि दुसरं पण असं आहे की प्रत्येक वेळेला अटॅक येईल तेव्हा हा नव्वद टक्के वेळेला छातीत दुखणं हे सिम्पटम असतं, पण त्याचे बाकीचेही काही सिम्पटम असतात की त्याच्या ते आपल्याला त्याच्यावरून आपल्याला कळतं की हा अटॅक आहे. तर बेसिकली हार्ट अटॅक म्हणजे काय, तर हृदयाला जसं आपल्या पूर्ण शरीराला रक्त लागतं किंवा न्यूट्रिएंट्स लागतात तसं हृदयाला सुद्धा लागतं. तोही एक अवयव आणि तो कंटिन्यू चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन काम करत असतो, त्याला काही विश्रांती नसते. आता आपण रात्री झोपलो तरी सुद्धा ते काम करत असतं आणि बारा महिने चोवीस तास ते काम करत असतं. तर साहजिकच त्याला एनर्जी लागते आणि जास्त प्रमाणात लागते. तर त्याला ज्या रक्तवाहिन्या रक्तप्रवाह करतात त्या रक्तवाहिन्यांमध्ये जर गुठळी झाली, ब्लॉकेजेस झाली की पेशंटला हार्ट अटॅक येतो. आणि हार्ट अटॅक येतो याचे लक्षण आपण म्हटलं तर काय की सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे छातीत दुखणं. छातीत दुखणं हे मोस्टली डाव्या बाजूला दुखतं, पण बऱ्याच वेळेला डाव्या खांद्याला किंवा जॉ जॉ आपण म्हणतो तिकडे किंवा जबड्याला, बऱ्याच वेळेला पाठीत किंवा पूर्ण डाव्या हाताला इथं किंवा पोटात जळजळणं हे सुद्धा सिम्पटम हार्ट अटॅकची लक्षणं असू शकतात.
लक्षणं आहेत.
दुसरं म्हणजे छातीत दुखल्याबरोबर बऱ्याच वेळेला अशा पेशंट्समध्ये दरदरून घाम फुटतो, म्हणजे एकदम जास्त प्रमाणात, जे आपण नॉर्मली भरपूर पळून आल्यावर जसं घाम येतो तसं दरदरून घाम फुटतो. तिसरं म्हणजे कधी कधी याच्याबरोबर धाप लागणे किंवा चक्कर येणे, बेशुद्ध पडणे ही सुद्धा लक्षणं दिसू शकतात.
ओके, लक्षण. मग त्याच्यावर सर एक प्राथमिक उपचार काय असतो?
प्राथमिक उपचार म्हटलं तर आता एखाद्या कुणालाही जर एखादा पेशंट म्हटला की छातीत दुखतंय आणि कुणी आजूबाजूला असेल तर सर्वात प्रथम काय करायचं, आणि जर त्याला घाम येत असेल, दरदरून घाम फुटला असेल, सर्वात प्रथम त्याला जवळच्या सेंटरला जिथं कुठे ईसीजी अवेलेबल असेल तिथं घेऊन जायचं.
म्हणजे ईसीजी काढणे प्रायमरी
सर्वात पहिलं म्हणजे त्याचं ईसीजी काढून बघणे. ईसीजी भले तो कार्डियाक असेल नसेल ते सगळं नंतर, पण एक ईसीजी काढून काढून घेणे सगळ्यात महत्त्वाचं, आणि तो लवकरात लवकर जिथं सगळ्यात जवळ सेंटर आहे तिथं लवकरात लवकर काढून घेणे.
कार्डियाक.
आणि दुसरं एक असतं की जे कार्डियाक अरेस्ट आपण म्हणतो, म्हणजे एखाद्याच्या छातीत दुखायला लागला आणि तो तिथंच बेशुद्ध पडला,
हा ना, मध्ये एक आता एक इव्हेंटमध्ये व्हिडिओ बी ते व्हायरल झाला होता की मुलगी नाचता नाचताच कोलॅप्स झाली.
हम्म कोलॅप्स झाले तर
ते पण विचारायचं की अटॅक आणि अरिष्ट यात काय फरक असतो?
हा, तर तेच आता मी सांगणार होतो की हार्ट अटॅक म्हणजे जे आपण हृदयाच्या छातीत दुखणं आणि जे हृदयाच्या ब्लॉकेजेसमुळे किंवा हृदयाच्या रक्तवाहिन्यांमधील ब्लॉकेजेसमुळे दुखणं, ह्याला आपण हार्ट अटॅक म्हणतो. कार्डियाक अरेस्ट म्हणजे कुठल्याही कारणानं हृदय जेव्हा बंद पडतं त्याला आपण कार्डियाक अरेस्ट म्हणतो. आता जेव्हा हृदय बंद पडतो तेव्हा माणूस कोलॅप्स होतो. कोलॅप्स झाला झाल्यावर सर्वात पहिला उपाय म्हणजे सीपीआर, कार्डिओपल्मोनरी रिससिटेशन. तर ते आपण किंवा कुठलाही लेमॅन असेल तर सर्व सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याला at least basic life saving C P R आला पाहिजे.
आला पाहिजे.
आणि याच्यासाठी आपण काही सेशन सुद्धा सुरू करणार आहोत की जे कॉमन पब्लिकमध्ये सी पी आरचा अवेअरनेस, कारण काय आहे की त्या हा खेळ सगळा त्या दोन पाच मिनिटाचा असतो, तेवढंपर्यंत जर हॉस्पिटलपर्यंत पोहोचतोपर्यंत जर मान सी पी आर नाही मिळाला तर पेशंटचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो.
मिनिटाचा असतो.
पण आज जर वेळेत सी पी आर आणि योग्य प्रकारे सी पी आर मिळाला तर त्या पेशंटचा जीव वाचतो.
ओके. आता हे अटॅकबद्दल झालं सर. लवकरात लवकर हॉस्पिटलला जाणे हे सगळ्यात पहिला क्रायटेरिया असेल, ई सी जी काढणे, मग त्याच्यानंतर ॲडवायसेबल कार्डिओलॉजिस्ट जे म्हणतात त्यानुसार त्याची ट्रीटमेंट होणे.
बरोबर बरोबर बरोबर
आता सगळ्यात पहिला क्वेश्चन येतो सर, पेशंट गेला कार्डिओलॉजिस्टकडे किंवा हृदयरोग तज्ज्ञांकडे गेला की प्रेफरेबली अँजिओग्राफी करा असा क्वेश्चन असतो.
बरोबर बरोबर.
तर अँजिओग्राफी म्हणजे काय सर?
तर आता काय आहे की जेव्हा एखादा पेशंट कार्डियक म्हणजे चेस्ट पेन म्हणून गेला, कार्डिओलॉजिस्ट किंवा फिजिशियन ज्यांनी कोणी बघितलंय आणि त्यांना वाटले हे हृदयाच्या रिलेटेड आहे, त्याच्यानंतर काही टेस्ट असतात, टू डी इको असतो, स्ट्रेस टेस्ट असते, ज्या काही चाचण्यांनी काही रक्ताच्या चाचण्या असतात ट्रॉपाय नावाची, तर कशातूनही ई सी जी ह्या सगळ्या गोष्टीतून त्यांना वाटले की या रुग्णाला कार्डियाक किंवा जे हार्टचे ब्लॉकेजेस असण्याची शक्यता आहे, तर त्या रुग्णांना आम्ही अँजिओग्राफी ॲडवाईस करतो. अँजिओग्राफी म्हणजे थोडक्यात काय तर रुग्ण हार्ट रुग्णाच्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांची तपासणी.
ओके
तर हृदयाच्या रक्तवाहिन्यांची तपासणी कशी करतात, तर त्या रक्तवाहिनीपर्यंत जाण्यासाठी पायातील किंवा हातातील शिरेमधून एक कॅथेटर, एक नळी घेऊन गेले जाते आणि तिथून आपण काही मेडिसिन किंवा डाय इंजेक्ट करतो आणि ते डाय आपण एक्सरेवर जे आपलं कॅथलॅबचं मशीन असतं त्याच्यावर आपण व्हिडिओ लाईव्ह बघतो.
ओके
त्या डाय जाताना आपल्याला जे हृदयाचे कुठल्या रक्तवाहिन्याचे ब्लॉक आहेत, किती टक्के ब्लॉक आहेत, कुठे आणि किती कॉम्प्लेक्स आहेत, किती मोठे आहेत, हे सगळं डिटेल त्याच्यामध्ये कळतं.
म्हणजे किती टक्के ब्लॉक आहे, नव्वद टक्के असं पंच्याहत्तर टक्के असं सांगितलं जातं.
नव्वद टक्के आहे, सत्तर टक्के आहे, ते सगळं ते आम्ही त्या टेस्टमधून कर काढतो आणि मग त्याच्यानुसार पुढची त्याला काय ट्रीटमेंट लागणार आहे, त्याला काय अँजिओप्लास्टी लागेल किंवा बायपास लागेल किंवा फक्त गोळ्या औषधावर चालेल, ते सगळं त्याच्यावर डिपेंड करतं.
हा आहे आहे. नंतर आता आता अँजिओग्राफी जर सांगितलं तुम्ही, नळे टाकून वगैरे ते करतात, ते हृदयाचे जे हृदय सगळ्या शरीराला रक्तपुरवठा करतो, हृदयाला ज्या रक्तपुरवठा करतात त्या नसा तपास तपासण्यासाठी ते असते.
बरोबर बरोबर अँजिओग्राफी करतो. बरोबर
ओके. दुसरा सर क्वेश्चन असा असतो की बाबा प्लास्टी किंवा बायपास किंवा साधारण भाषेत म्हणलं जातं की स्प्रिंगा टाकायला आम्हाला डॉक्टरांनी सांगितलेत तर काय करूयात, तर ते म्हणजे प्लास्टीमध्ये स्प्रिंगाचं काय असतं आणि बायपास कधी ॲडवायसेबल असतं?
बरोबर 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 बरोबर. आता याच्यामध्ये काय आहे की जे ब्लॉकेजेस जे आपण अँजिओप्लास्टी म्हणजे थोडक्यात काय की आपण त्या ब्लॉकमधून वायर टाकतो, त्याच्यामध्ये आपण बलून करून तो ब्लॉक उघडतो आणि नंतर तिथं स्प्रिंग टाकतो. स्प्रिंग म्हणजे एक स्टेंट जे म्हणतो आपण, तो स्टेंटच्या आत बलून असतो, तो बलून फुगवतो आणि नंतर तो बलून काढून घेतो. थोडक्यात काय तर जो रस्ता आपला त्या ब्लॉकमुळे अडथळा आहे तो अडथळा आपण दूर करतो.
म्हणजे रक्तवाहिनी फुगवतो,
ते हां, बऱ्याच वेळेला काय आहे की लोकांचं असं म्हणणं आहे की असतं की ते अँजिओप्लास्टी म्हणजे ब्लॉक आपण काढून घेतो, तर आपण ब्लॉक काढून घेत नाही, तर आपण फक्त ते अडथळा दूर करतो, तो स्टेंट टाकून तो रस्ता फक्त आपण मोकळा करतो.
मोकळा करून घेतो. ओके. मग आणि दुसरं असं असतं की सर बायपास तुम्ही काही लोकांना सजेस्ट करता, मग ते बायपास कधी सजेस्ट होतो?
बरं.
म्हणजे
अ, त्याच्यामध्ये बऱ्याच क्रायटेरिया असतात की एखाद्याला डायबिटीस आहे, त्याला जे लेफ्ट मेन आम्ही म्हणतो किंवा डाव्या बाजूची सगळ्यात मुख्य धमनी जिथून त्या दोन रक्तवाहिन्या ब्रांचेस निघतात, तर तो त्या भागात मुख्य भागातच ब्लॉक आहे आणि एकदम जास्त प्रमाणात ब्लॉक आहे, किंवा तिन्ही रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉक आहेत, कॅल्शियमचे ब्लॉक आहेत किंवा हार्ड ब्लॉक्स आहेत जे कॉम्प्लेक्स असतात अँजिओप्लास्टीसाठी, तर तशामध्ये मोस्टली बायपासचा सल्ला दिला जातो.
ओके, म्हणजे जनरली एखादी नस असेल तर स्प्रिंग, दुसरी नस असेल तर तीन किंवा चार पेक्षा जास्त जर नसा असतील तर मग बायपास, असं काय असतं का सर?
काही हां, म्हणजे तसं म्हणजे गणितासारखं टू प्लस टू फोर नसतं, त्याच्यामध्ये बरेच फॅक्टर बघावं लागतात. जसं मी म्हटलं की तिन्ही रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉक असतील पण तिन्ही पण स्टेंट करण्याजोगे असतील तर आम्ही स्टेंट सुद्धा करतो किंवा अँजिओप्लास्टी सुद्धा करतो.
ओके,
पण तेच जर दोन रक्तवाहिन्यांमध्ये आहेत किंवा एकाच ज्या मुख्य रक्तवाहिनीत आहेत तर त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा बायपास हे केला जातो.
म्हणजे as per patient criteria त्याचे.
As per patient, patient diabetic आहे का नाही, त्या ब्लॉकचे किती कॉम्प्लेक्सिटी आहे, ते सगळ्यानुसार
ओके, नाही जनरली असं जीपी लोकात असतं की टीव्हीडी असला किंवा तीन वेसल असले की सर बायपास सजेस्ट कर,
मोस्टली हां मोस्टली टीव्हीडी मध्येच सजेस्ट केला जातो. पण काही टीव्हीडी मध्ये तीन स्टेंट टाकून आपण करू शकतो अँजिओप्लास्टी, आणि काही वेळेला एक किंवा दोन नळ्यांमध्ये जरी ब्लॉकेजेस असतील तरी आपण बायपास सांगतो.
तीन स्टेंट आपण तीन स्प्रिंग टाकू शकतो. ठीक आहे सर. आता दुसरं, आता तुम्ही जसं सुरुवात केली आता की लहानपणी ए एस डी किंवा व्ही एस डी होतो, म्हणजे की हृदयाला होल आहे असं म्हणलं जातं, तर तो A S D V S D प्रकार काय असतो?
ए एस डी म्हणजे त्याला आपण ॲट्रियल सेप्टल डिफेक्ट म्हणतो. मी जसं मगाशी म्हटलं की हे कंजेनायटल हार्ट डिसिजेस म्हणतो, म्हणजे जन्मजात असणारे डिसिजेस. तर हृदयाच्या जडणघडण जेव्हा आपल्या बाळ पोटात असताना होत असते तेव्हा जर काही प्रॉब्लेम आला तर काही कारणाने तो जे हृदयाच्या मी मगाशी म्हटलं की डाव्या बाजूला जे आपलं शुद्ध रक्त वाहत असतं, उजव्या बाजूला अशुद्ध रक्त वाहत असतं, तर ते दोन्ही मिक्स होऊ नये म्हणून मध्ये एक सेप्टम असतं, म्हणजे मध्ये एक पडदा असतो.
पडदा असतो.
तर तो पडदा जर डेव्हलप झाला नाही व्यवस्थित तर त्याच्यामध्ये आपण म्हणतो की ते होल राहिलं, तर त्या होलमधून डाव्या बाजूचं शुद्ध रक्त अशुद्ध रक्तामध्ये मिक्स होतं आणि मग कालांतराने जसं वय वाढेल तसे प्रॉब्लेम होऊ शकतात.
ओके,
तर हे हां हे वरच्या कप्प्यामध्ये जर होल असेल तर त्याला आपण ॲट्रियल सेप्टल डिफेक्ट म्हणतो, खालच्या कप्प्यामध्ये असेल तर व्हेंट्रिक्युलर म्हणतो.
म्हणजे हे हां, आणि खालचे असेल तर व्ही एस डी. मग त्याच्यावर असे काय उपचार सजेस्ट केले जातात?
त्याच्यावर एक गोष्ट असते की हे कंजेनायटल किंवा जडणघडणीमधले डिफेक्ट आहे, त्यामुळे याच्यावर गोळ्या औषधाचा काही इफेक्ट होत नाही. गोळ्या औषध कशासाठी देतो की त्याच्यामुळे होणारे जे त्रास आहे तो आपण कमी राहावा म्हणून, पण एका ठराविक वयानंतर हे डिफेक्ट आपल्याला क्लोज करावं लागतं.
कमी कमी
काय नाही
म्हणजे मोस्ट प्रेफरेबल सर्जरी किंवा इंटरव्हेन्शनच करावं.
हां, म्हणजे त्याचे दोन प्रकार येतात. एक म्हणजे जसं आपण अँजिओप्लास्टी करतो तसं पायातल्या नळीतून एक डिव्हाइस घेऊन जातो आणि त्या डिव्हाइसने क्लोज करतो.
काही वेळेला असं असतं की ते होल बरंच मोठं आहे किंवा कॉम्प्लेक्स आहे, जिथं ते डिव्हाइस बसू शकणार नाही अशा ठिकाणी आहे, तर मग आपण त्यांना सर्जिकल क्लोजरचं ॲडवाइस देतो.
सर्जरी. ओके. दुसरं आहे सर एक की बलून प्लास्टी असा एक कन्सेप्ट आहे, म्हणजे पेशंट म्हणतात की ते बलून फुगवायला आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं, तर ते बलून फुगवायचं काय असतं ते?
हम्म. हम्म. टाईट लिजन म्हणतो, म्हणजे नव्वद टक्के आहे किंवा पंच्याण्णव टक्केचा ब्लॉक आहे आणि आणि कोलेस्ट्रॉलचा ब्लॉक आहे. तर कोलेस्ट्रॉलचा ब्लॉक जेव्हा असतो तेव्हा आपण त्याच्यातून वायर टाकल्यानंतर डायरेक्ट स्टेंट तिथपर्यंत जात नाही किंवा तो क्रॉस होत नाही. तर अशा वेळेला आपण पहिलं बलून घेऊन जातो, ब्लॉक आपण फुगवतो बलूनने, थोडासा तो ब्लॉक आत ढकलतो आणि रस्ता मोकळा करतो स्टेंट घेऊन जाण्यासाठी आणि मग स्टेंट टाकतो. आता बऱ्याच वेळा काय होतं की म्हणजे जे ॲक्यूट एम आय मध्ये किंवा हार्ट अटॅक मध्ये फक्त रक्ताची गुठळी असते, म्हणजे त्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉलचा ब्लॉक जास्त नसतो. तर अशा काही पेशंट्समध्ये फक्त फक्त आपण बलून फुगून बाहेर येतो, म्हणजे त्याच्यामध्ये स्टेंट टाकत बसत नाही.
बाहेर.
त्यानंतर आपण जे अँटीकोॲग्युलेशन किंवा आपल्या ज्या स्ट्रॉंग रक्तपात होण्याच्या गोळ्या असतात त्या देऊन आपण कालांतराने बघतो की तो ब्लॉक किंवा ती गुठळी विरघळली काय.
ओके.
तर ही फक्त बलून प्लास्टी झाली.
ओके.
जेव्हा आपण स्टेंट टाकतो ते पूर्ण पूर्ण अँजिओप्लास्टी जे आपण म्हणतो ते झाली.
प्लास्टिक म्हणजे दुसरं आहे की सर ॲनोरिझम म्हणतो आपण, म्हणजे की एक साधारण भाषेत म्हणतात की छातीतली नस फुगली आहे त्यांची.
बरोबर बरोबर.
तर हे ॲनोरिझम नस फुगणे हा प्रकार काय आणि त्याचा उपचार काय असतात?
ॲन्युरिझम जे आपण म्हणतो ते दोन, म्हणजे एक तर जे हृदयापासून पूर्ण शरीराला रक्त पुरवठा करते ते त्याला आपण ॲओर्टा म्हणतो, म्हणजे हृदयाची मुख्य धमनी, मुख्य रक्तवाहिनी. तर त्याला जेव्हा फुगवटा येतो काही कारणाने, म्हणजे त्याचे कारण काय असतात की फुगवटा कशामुळे येतो, तर त्याचे जे वॉल्स असतात किंवा जे त्याचं आवरण आहे ते वीक झाले की फुगवटा येतो. तर त्याला जो फुगवटा येतो त्याला म्हणतात ॲन्युरिझम. तर तो ॲओर्टिक ॲन्युरिझम झाला जो जो मुख्य रक्तवाहिनीला होतो. मेन कारण त्याच्यासाठी की हायपरटेन्शन अनकंट्रोल असेल तर कालांतराने चुकवणे, जे अनकंट्रोल असेल तर त्याच्यामध्ये होतो.
बीपीची गोळी चुकवणे.
किंवा काही रक्तवाहिन्यांचेच आजार असतात जे वॅस्क्युलायटिस म्हणतो त्याच्यामध्ये सुद्धा होऊ शकतो. दुसरा एक ॲन्युरिझम असतो कोरोनरी ॲन्युरिझम, म्हणजे आपण ज्या आत्ताचे ब्लॉकेजेस जे म्हणतो की ब्लॉकेजेस हृदयाला सप्लाय करणाऱ्या रक्तवाहिन्यात होतात, त्या छोट्या रक्तवाहिन्यांचे सुद्धा कधी कधी ॲन्युरिझम होतात. तर ते सुद्धा आपल्याला कधी अँजिओग्राफीमध्ये काही रुग्णांमध्ये बघायला मिळतात.
ओके सर, म्हणजे की जसं सायकलला गॅटर येतो त्या टाईपच ते ते येतं.
बरोबर, त्या त्या प्रकारातच एक. हो हो हो.
आता एक साधारण काय होतं की एक समाजात असतं की अरे त्याला डब्बे टाकून आणले असं म्हणलं जातं की बाबा त्याला छातीत एका डब्बे टाकलेले, पण ते हृदयाचे ठोके नीट पडत नाहीत म्हणून ते डब्बे टाकले, असं एक कॉमनली म्हणलं जातं.
हम्म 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 हम्म.
तर ते काय असतं सर ते डब्बे टाकणं म्हणजे?
बरोबर. डब्बे टाकणं म्हणजे काय की ज्या कॉमन भाषेत सांगतात की डब्बे टाकले, पण ती डब्बे म्हणजे असतं पेसमेकर.
पेसमेकरचे दोन प्रकार असतात. जे डब्बे म्हणतात ती बॅटरी असते आणि जे त्याच्यापासून एक आपण वायर आत सोडतो हृदयाच्या उजव्या भागात, तर त्याला आपण लीड्स म्हणतो, म्हणजे जे उजव्या भागातल्या खालच्या कप्प्यात किंवा वरच्या कप्प्यात.
ओके,
तर ते बेसिकली कशासाठी टाकतात, काही लोकांमध्ये वयोमानानुसार हृदयाचं जे नॉर्मल कंडक्शन सिस्टम असते किंवा नॉर्मल वायरिंग सिस्टम असते, जसं आपण आपल्या घराचे इलेक्ट्रिकल वायरिंग सगळे सिस्टम असते आणि त्याला बटन असतं आणि ते सगळे आपल्या इलेक्ट्रिसिटी आपली कंट्रोल करतं, बटन दाबलं की लाईट लागते.
इलेक्ट्रिक वायरिंगचं.
तसं ती वायरिंग सिस्टीम, त्या वायरिंग सिस्टीममध्ये प्रत्येक जो आपल्या हृदयाचा ठोका पडतो तेव्हा एक करंट जात असतो, तो करंट गेला की तिथं हृदयाचा ठोका पडतो. पण कालांतराने कधी कधी वयोमानानुसार हे याच्यामध्ये बिघाड होतो, म्हणजे हे करंट सिस्टीममध्ये बिघाड झाला की हृदयाचे ठोके व्यवस्थित पडत नाहीत. मग जे नॉर्मली साठ ते शंभर असतात हृदयाचे ठोके ते कधी चाळीस, पंचेचाळीस, पस्तीस होतात आणि मग चक्कर येणे, बेशुद्ध पडणे, चक्कर येऊन हे तक्रारी सुरू होतात. तर अशा लोकांमध्ये आपण पेसमेकरचा ॲडवाइस करतो आणि त्याच्यामध्ये ते जे डब्बे टाकणे म्हणतात ते पेसमेकरची बॅटरी आपण इथल्या छातीच्या खालच्या स्किनमध्ये बसवतो आणि तिथून एक वायर जात असते, ती आपण तिथल्या रक्तवाहिन्यातून हृदयामध्ये नेऊन ठेवतो. तर ती बॅटरी हृदयाचा हार्ट रेट आपण जो सेट करू, साठ केला साठ, सत्तर केला सत्तर, ती हृदयाचा हार्ट रेट कंट्रोल करते थोडक्यात.
ओके, म्हणजे ते परमनंटली असतं,
परमनंट. त्याच्यामध्ये टेम्पररी पण पेसमेकर होतो. कधी कधी काय होतं की जे किडनीच्या आजारात जे पेशंट असतात त्याच्यामध्ये पोटॅशियमचे क्षार जर शरीरात वाढले तरी सुद्धा टेम्पररी हार्ट रेट कमी होतो. तर अशा ह्याच्यामध्ये आपण तो पोटॅशियम जोपर्यंत करेक्ट होत नाही तोपर्यंत टेम्पररी पेसमेकर टाकतो.
पेसिंग काढून ठेवतो.
तर टेम्पररी म्हणजे काय की ती वायर फक्त आपण पायातल्या नळीतून टाकतो हृदयामध्ये आणि त्याचा जो बॅटरी असते ते आपण बाहेर ठेवतो. जेव्हा गरज संपते, हृदयाचे ठोके वाढले, पूर्ववत झाले की आपण ते काढून टाकतो. पण ज्यांच्यामध्ये आतल्या वायरिंगमध्येच बिघाड झालेला आहे त्यांना ते परमनंट लागतं.
ओके, आता एक साधा क्वेश्चन आहे सर, एक जनरल, की बाबा हृदयविकारापासून नॉर्मल व्यक्तींनी हृदयविकार होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे?
बरोबर. हे हा ऍक्च्युली सगळ्यात महत्वाचा क्वेश्चन आहे, कारण जे आता आजकाल आपण बघतो की यंग हार्ट अटॅक किंवा लहान वयामध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण बरंच वाढलेलं आहे. आणि तुम्ही जसं म्हणता की बरेच आपण व्हिडिओ पण बघतो की कुणी जिम करत असताना कोलॅप्स होतं, कुणी नाचताना लग्नामध्ये नाचताना कोलॅप्स झालं. तर बेसिकली काय आहे की हे सध्याच्या आपल्या लाईफस्टाईलमुळे याचं प्रमाण बरंच वाढलेलं आहे. पूर्वी जसं मी म्हटलं की कष्टाचं काम होतं, लोक आणि लोक हायब्रिड खात नव्हते, लोकांचं खाणं सुद्धा सकस आहार होता. आजकाल सगळ्या गोष्टींमध्ये हायब्रिड आलेला आहे, लोकांचा आहार व्यवस्थित नाही आणि जो आहे तो फास्ट फूडचं प्रमाण वाढलेलं आहे. जे सगळ्यात आम्ही सांगतो की बाहेरचं तेल सगळ्यात घातक आहे. जे आपल्या घरातलं तेल थोडं जास्त असलं तरी चालेल, पण बाहेरचं तेल जे वारंवार तळलं जातं ते सगळ्यात घातक आहे. त्याच्यामध्ये सॅच्युरेटेड फॅट्स जास्त असतात आणि मग हे एल डी एल आणि कोलेस्ट्रॉलचं प्रमाण वाढतं, म्हणजे जे आपण बॅड कोलेस्ट्रॉल म्हणतो त्याचं प्रमाण वाढतं.
ओके,
तर मेनली हृदयविकार टाळण्यासाठी आपण जे सल्ला देतो की हे प्रथमतः टाळलं पाहिजे. म्हणजे कधीतरी ठीक आहे, पण हे वारंवार बाहेरचं तळलेलं खाणं किंवा अतिप्रमाणात मांसाहार, अतिप्रमाणात व्यसन करणं, सिगरेट असू दे, अल्कोहोल असू दे, तंबाखू असू दे, गुटखा असू दे, ह्या ह्या व्यसनांचं सुद्धा आजकाल प्रमाण वाढलेलं आहे, ते सुद्धा एक हृदयविकाराला कारणीभूत आहे.
अल्कोहोलचं प्रमाण.
तर हे ह्या व्यसनांचं प्रमाण कमी करणं. तर थोडक्यात लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करणे सगळ्यात गरजेचं आहे. रेग्युलर आपल्या आता आजकाल आपल्याला माहिती आहे की स्ट्रेसचं प्रमाण बरंच वाढलेलं आहे.
बरेच वाढले, हो
आजकाल लोक रात्री दोन तीन वाजेपर्यंत मोबाईलवर असतात आणि झोप पुरेशी होत नाही. झोप पुरेशी नाही झाली की दिवसभर आपल्या शरीरावर स्ट्रेस राहतो, शरीरावर आणि हृदयावर स्ट्रेस राहतोच. झोप नाही झाली की बीपीचं किंवा यंग हायपरटेन्शनचं प्रमाण वाढलेलं आहे.
वाढलंय, हो.
तर या सगळ्या गोष्टी, स्ट्रेस नियंत्रित करणं, व्यवस्थित झोप घेणं, सकस व्यवस्थित आहार घेणं, रेग्युलर एक्सरसाइज करणं, म्हणजे ॲटलिस्ट सातही दिवस नाही जमलं तरी आठवड्यातून पाच दिवस तीस मिनिटं मिनिमम चालणं, किंवा कुठल्याही प्रकारातलं तुम्ही स्विमिंग करा, रनिंग करा, कुठल्याही प्रकारातलं व्यायाम करा. तिसरी गोष्ट म्हणजे वजन कमी करणं. आता आजकाल ते ओबेसिटीचं प्रमाण सुद्धा, जे आपण मगाशी म्हणत होतो की सेडेंटरी लाईफस्टाईलमुळे ओबेसिटीचं प्रमाण वाढलेलं आहे, तर वजन नियंत्रणात ठेवणं, हे सगळ्या गोष्टी हृदयविकार टाळण्यासाठी गरजेच्या आहेत.
म्हणजे की लाईफस्टाईल थोडी चेंज पाहिजे, एक्सरसाइज थोडा तरी पाहिजे, बॉडीला हालचाल पाहिजे.
पाहिजेच पाहिजेच.
नुसतं बसून किंवा नेटफ्लिक्सवर मूवी पाहून नाही होणार.
हो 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 कारण आजकाल बसून <laughs> काम, हो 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 आजकाल त्यामुळं स्थूलपणा आणि लठ्ठपणाचं प्रमाण फार वाढलेलं आहे. त्यामुळं
नाही, मी सर आता बघतोय ना, तर लहान मुलांमध्ये सुद्धा खूप लठ्ठपणा वाढलाय आणि ते म्हणतात की ते हेल्दी आहे.
लठ्ठपणा खूप खूप ओबेसिटी वाढलेली आहे. म्हणजे इव्हन बरोबर बरोबर लोकांना काय वाटतं की जाड झाला म्हणजे हे खात्यापित्या घरचं लक्षण आहे, पण ते तसं नाहीये.
हेल्दी नाही आहे, ते बॉम्ब करून ठेवलं, ते कधी फुटेल माहित नाही. हा,
जे पुढं आजाराला निमंत्रण दिलेलं आहे ते ऍक्च्युली कंट्रोल करायला पाहिजे. तर आणि काय की आता काम आपण बदलू शकत नाही, आपण काय जे काम आहे ते सोडून आपण शेतात जाऊन कष्ट करू शकत नाही. तर ऍटलिस्ट ते काम करून दिवसातला एक अर्धा एक तास आपल्यासाठी काढून व्यायाम, तेवढं जे आपण कॅलरीज खातो त्यातले कॅलरीज जळायला पण गेल्या पाहिजेत ना, तर हे करणं गरजेचं आहे.
व्यक्तिगत काढून चालतंय. आज आपल्यासोबत होते डॉक्टर सौरभ गांधी सर. त्यांचं हॉस्पिटल श्री हॉस्पिटल म्हणून अकलूजमध्ये संग्रामनगरमध्ये आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला त्यांच्या हॉस्पिटलची लिंक देतोय, नंबर देतोय, अपॉइंटमेंटसाठी तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. आजचा पॉडकास्ट आपण संपवतोय. सरांनी खूप छान माहिती दिली. नेक्स्ट पॉडकास्ट आपण लहान मुलांचे हृदयविकार, फक्त लहान मुलांचे मध्ये होणारे हृदयविकार याबद्दल आपण पॉडकास्ट घेऊया. नंतरच्या पॉडकास्टमध्ये नक्की भेटूया. बाय.